शेतकरी बांधवांनो नमस्कार. चियाताई कंपनी जर आपण नाव ऐकलं तर आपल्याला लक्षात येतं काकडी, ती म्हणजे सागर. चियाताई कंपनीने सागर श्रेणीमधलीच आता पुढची व्हरायटी म्हणजे अधिक उत्तम उत्पन्न असणारी, अधिक चांगली लांबी असणारी, अधिक चांगला कलर असणारी आणि रोगप्रतिकारक क्षमता चांगली असणारी सागर 3 ही व्हरायटी सुद्धा बाजारामध्ये आता उपलब्ध करून दिलेली आहे. लक्षात ठेवा, सागर 3 ही व्हरायटी प्रति एकर करिता जवळपास 10 पाकिटं लागतात. एका पाकिटामध्ये फक्त 500 सीड्स आहेत. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आतापर्यंत चियाताई कंपनीची सागर ही व्हरायटी लावलेली असेल त्यांच्याकरता ही चांगली पर्वणी आहे की सागर 3चं बियाणं उपलब्ध झालेलं आहे. त्यांनी या व्हरायटीची जर लागवड केली तर त्यांना नक्कीच अधिक उत्पन्न, अधिक चांगली लांबी आणि अधिक चांगला कलर या माध्यमातून मिळेल. हे बियाणं आपल्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये लिमिटेड मात्रेमध्ये उपलब्ध आहे. जे शेतकरी बांधव नाशिकच्या बाहेरील असतील त्यांनी फक्त व्हॉट्सअप करा, आम्ही बियाणं घरपोच पाठवण्याची संपूर्ण जबाबदारी घेऊ. लक्षात ठेवा, सागर 3 बियाणं लिमिटेड आहे, थोडं आहे, त्याच्यामुळे ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी आत्ताच घेऊन ठेवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचे विसरू नका आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.